महाविकास आघाड़ी की तरफ से वंचित बहुजन आघाड़ी को कोई भी अल्टीमेटम नहीं दिया गया है ये सब खबरें झूठी है इसमें कोई तथ्य नहीं है ऐसा कोई भी कम्युनिकेशन महाविकास आघाड़ी के किसी भी पार्टी की तरफ से हमसे किया गया नहीं है हम मीडिया से अपील करते हैं कि ये जो कोई भी सूत्र ये झूठी खबर फैला रहा है उसका ऑन कैमरा बाइट ले और फिर ये न्यूज़ चलाए इस न्यूज में कोई भी तथ्य नाही आहे महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला कुठलंही अल्टिमेटम देण्यात आलेलं नाही असं कुठलंही कम्युनिकेशन आमच्याशी महाविकास आघाडीतील कुठल्याही घटक पक्षाकडनं करण्यात आलेलं नाही या सर्व बातम्या खोट्या आणि निराधार आहेत माझं सर्व माध्यमांना आव्हान आहे हे जे कोणी सूत्र आहे जो या खोट्या बातम्या पसरवतोय त्याला ऑन कॅमेरा बोलण्यासाठी सांगावं ऑन रेकॉर्ड बोलण्यासाठी सांगावं आणि मगच या पद्धतीच्या बातम्या लावाव्यात या बातमीत कुठलंही तथ्य नाही